आज बनवायच्या आहे मस्त आपल्याला वाटाण्याच्या पुऱ्या बनवायच्या आहे आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून आपल्याला मस्त कचोरीसारख्या बनवायच्या एकदम. आणि आपण कचोरीची पण असं वाटेल आपल्याला कचोरीच खातोय आपण, अशा प्रकारे आपल्याला ह्या बनव बनवायच्या आहे. आणि बघा मस्त झालेल्या आपल्या हिरव्या वाटाण्याच्या पुरी. आणि सुरुवातीला बघा मस्त आपण आता छान तळून झालेले आहे. तुम्हाला मी आता हे तोडून दाखवते बघा, पूर्णपणे त्याचं मिश्रण वाटाण्याच्या पूर्ण पुरीला हे झालेलं आहे बघा, मस्त तळल्या गेलेली आहे. आणि सुरुवातीला आपण हिरवे वाटाणे घेतलेले आहे, मी शेंगा निवडून घेतलेल्या आहेत हिरवे वाटाण्याच्या आणि त्याचे दाणे काढून एक वाटी घेतलेली आपण हिरवे वाटाणे. आणि आता आपल्याला ते मिक्सरमधून काढायचे. त्याच्यामध्ये एक मिरची घेतलेली, तिखट आहे ती, तर एकच वापर केलेला एक मिरचीचा. अशा प्रकारे आपल्याला दळून घ्यायचे बघा वाटाण्याचं. आता वाटाणे दळून झालेले आहे. एका बाऊलमध्ये मी एक मोठं बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे थोड्या वेळ असंच राहू द्यायचं आपल्याला मळून, म्हणजे आपली जी पुरी म्हणा कचोरी म्हणा एकदम मस्त होईल. कचोरीला पण मागे टाकेल अशी टेस्ट असते मस्त. आता झाकण लावून थोड्या वेळ राहू द्यायचे तसंच पीठ. आता आपल्याला पॅन ठेवलेला आहे, थोडं तेल टाकलेलं आहे. आपल्याला जे मिक्सरमधून वाटाण्याचे दाण्यांचं काढलं होतं आपण ते थोडंसं आपण मस्त परतून घ्यायचे त्याच्यामध्ये आपल्याला पुरीमध्ये टाकण्यासाठी. असं चांगलं परतून घ्यायचं आपल्याला, म्हणजे पुरी आपली एकदम मस्त त्याच्या आतलं सारण एकदम टेस्टी तयार होणार आहे. त्याच्यामध्ये शोप टाकलेली बघा मी एक चमचा, जसं आपण कचोरीला टाकतो ना तसंच टाकायचं आहे. आमचूर पावडर, त्याच्यामध्ये जिरे पावडर, धणे पावडर, मीठ टाकायचे चवीनुसार आणि मस्त सगळं टाकून घ्यायचं आपल्याला, म्हणजे एकदम टेस्टी तयार होईल. खायला पण खूप छान लागतं मग.
चाट मसाला पण थोडासा टाकलेला आहे मी. आमचूर पावडर, चाट मसाला, धणे पावडर, जिरे पावडर, शोप टाकलेली एक चमचा. थोडेसे जणे धने जाडसर पण टाकले, ते पण छान लागतील. आणि आता एका बाउलमध्ये काढून घेतलेले मी छोट्या, आपलं तयार झालेले मस्त पुरीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला. आणि आता आपण पीठ जे ठेवलं होतं ते चांगलं मळून घ्यायचं आहे मस्त मऊसूत. आणि आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. सुरुवातीला छोटे छोटे गोळे करून आपल्याला त्याच्यामध्ये ते वाटाण्याचं सारण भरायचं आहे मस्त पुरीचं, कचोरीचं म्हणा, पुरीचं म्हणा. असं गोल करून त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या वाटाण्याचं सारण भरायचं आहे. आणि मस्त आपल्याला हाताने दाबून सगळे असेच करून घ्यायचे आपल्याला एक एक. आपण अशी थोडे छोटे छोटे गोळे पण करून घेऊन त्याच्यात टाकू शकतो, पण मी असंच वाटाण्याचं सारण असंच टाकून घेतलेलं आहे. आणि बघा असं मस्त प्रेस करून घ्यायचं आहे, जसं आपण कचोरी बनवतो ना तर त्या पद्धतीने करायचं आहे बघा. म्हणजे जे सारण आहे मधलं वाटाण्याचं ते पूर्णपणे पसरलं जातं त्याच्यामध्ये, सगळीकडे जातं बा असं. आणि नंतर मग आपण लाटून घ्यायच्या या सगळ्या मी अशाच करून ठेवणार आहे सुरुवातीला, आणि नंतर लाटून मग ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. म्हणजे पटापट आपल्याला लाटून तळता येतील या सगळ्या करून ठेवल्यानंतर.
अशा पद्धतीने आपण सगळं करून घ्यायचे आहे आणि नंतर मग आणि मस्त नाश्त्याला आपण ह्या पुऱ्या आपल्याला चार पाच दिवस जाऊ शकतात, एकदम मस्त लागतात. तुम्ही प्रवासासाठी पण नेऊ शकता या पुऱ्या अशा. आणि बघा आता सगळे तयार झालेले आहे, आता लाटून घ्यायचे आपल्याला. सगळ्या लाटून मग तळून घ्यायचे मस्त. तेल गरम झालेले बघा कढईमध्ये. आता एक एक आपल्याला पुरी तळून घ्यायची मस्त. दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायची आपल्याला पुरी. एकदम कुरकुरीत पुरी आपली तयार होणार आहे खाण्यासाठी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा मस्त आपली पुरी तयार झालेली बघा. सगळं तेल निथरून घ्यायचे आणि नंतर आपल्याला ताटात काढायचे. आपली दुसरी पण तळून झालेली बघा मस्त. अशा सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहे.